बंटीचा केळवणा.
इकडे बघ पार्थ, पार्थ.
तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही बघाल हितेश म्हणजे आहे ते प्रमोदचे मामे भाऊ आहेत, प्रमोदच्या मोठ्या मामाचे मोठे मुलगे. तर त्यांचं लग्नाच्या निमित्ताने केळवण वगैरे आम्ही केळवणासाठी बोलवलं होतं. तर <clears throat> याच्यामध्ये तुम्ही बघाल क्लिप्समध्ये की केळवणाचा बेत आखला होता आणि त्या दिवशी शनिवार होता, त्यामुळे मग व्हेजचं बेत होता आणि दुसऱ्या दिवशी नॉनव्हेजचा बेत होता. तर इथे आहे ते केळवण वगैरे चा बेत आखलेला आणि याच्यामध्ये आम्ही reel पण बनवलं होता. तर इंस्टाग्राम किंवा कशावर तर वेगवेगळ्या शॉर्ट्समध्ये वगैरे असं बघितलं होतं की आपण केळवणासाठी वगैरे असे हे बनवतात, तर त्याप्रमाणे पण बनवायचं होतं. त्यामुळे छोटीशी डिझाईन वगैरे ते डेकोरेट वगैरे केलं होतं आणि त्याप्रमाणे reel बनवायचा प्रयत्न केला. तर आम्ही सगळे जे आहे ते SMAचे जे आहेत भावंड असल्यामुळे तर ते सगळेजणं खूप छान एक्सायटेड वगैरे होते आणि त्या सगळ्यांनी खूप छानपैकी आम्ही असे reel बनवले आणि ती reel तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला मिळेल. त्याचप्रमाणे यूट्यूबच्या शॉर्ट्सवरती पण मी शेअर करेन. तर खूप छान अशी reel जमून आली आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं त्या दिवशी. सगळेजण एकत्र आल्यानंतर मग गप्पा गोष्टी आणि सगळे भावंड एकत्र आल्यानंतर गंमत जम्मत वगैरे होते. तर या याच्यामध्ये तुम्ही पुढे बघालच की सगळेजण एकत्र आल्यानंतर किती गमती जमती वगैरे होत असतात. तर या रीलमध्ये या ब्लॉगमध्ये वगैरे तुम्ही या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं आहे की मेहंदीला वगैरे गेलो होतो डोंबिवलीला, त्यानंतर मग हळदीला गेलो. तर सगळे भावंड एकत्र आल्यानंतर मजा मस्ती वगैरे अशी चालू असते आणि ते सगळेजण खूप वेळेपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी वगैरे करत होतो आणि साधारणतः 11:30-12 वाजेपर्यंत आम्ही सगळेजण एकत्र बसलो होतो आणि त्यानंतर मग अशा गप्पा गोष्टी वगैरे चालू होत्या. साधारण दुसऱ्या दिवशी वगैरे रविवार होता.
हे बरं झालं, खरंच बरं झालं.
हा, शरीर डायनासोरचं आहे, पण तोंड बदकाचं आहे.
हायब्रिड होता.
Hybrid, Duck plus
hybrid, hybrid.
ते मॉडिफिकेशन होत होतं.
कनेक्टिंग लिंक झालं त्याचं.
खालची बॉडी बरोबर होती, पण वरची बॉडीचे लपडे आले सगळे.
नाही, ते इव्होल्युशन झालं ना आता.
हा.
अडॅप्टेशन.
हायब्रिड झाला, हायब्रिड.
हे तुम्ही काय बनवा, हे तुमच्या तू हे टोमॅटो बनव.
हा, आयडिया आली, बनव.
बनव बनव बनव. हा, तू ऍपल बनव पार, तू ऍपल बनव, तू ऍपल बनव. हा.
तुला पाहिजे तर बनव, राहू दे.
हे अर्ध तुला ऍपल बनवलं.
हा.
हा रुद्र, तुला घे.
मम्मी पहिले, मम्मीने पहिले दोघांना सेम सेम करून दिलंय. हा.
हे बघ.
कुठलं आलं?
हे इथून बघितलं कसं
हे येलो वाला काय? येलो वाला काय ते सांगा.
Cold drink.
थांब रे. हे काय?
कोल्ड्रिंकच आहे ना.
ते हे बाजूचं
हे मांजर आहे.
एवढं परफेक्ट म्हणजे तुम्ही पण हेच काढलं.
साईडला घाला डोळा त्याचा.
ऐ, डोळा आलाय वाटतं दादा.
कान काढतोय, कान काढतोय.
मला वाटलं डोळा आलाय दादा.
त्यानंतर रात्रीचे 11, 11:30 वगैरे वाजले होते आणि त्यानंतर मनालीकडे गेलो आणि दुसऱ्या दिवशी नॉनव्हेजचा बेत होता, तर रविवार असल्यामुळे नॉनव्हेज वगैरे बनवणार होतो. संध्याकाळी रात्री साधारण 12:30 वाजता वगैरे आम्ही सगळेजण तिकडे गेलो आणि त्यानंतर मनालीने मुलांसाठी जे काही गिफ्ट आणलं होतं ते लिटल जॉसचे गमीज वगैरे असतात, तर त्या त्या आणल्या होत्या. तर त्यांना ते जेलीज टाईपमध्ये असतात, ते खूप आवडतात, तर त्यासाठी ते आणलं होतं. त्यांना पण खूप एक्साइटमेंट असते असं काही गिफ्ट वगैरे आणलं तर ते अनपॅक करत होते. आणि त्यानंतर मग आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या आणि थोडेसे पत्ते वगैरे खेळलो खूप बऱ्याच दिवसानंतर आणि खूप छान वाटत होतं. तर ही मजा मस्ती जी आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
कोणीच नाही हात लावायचा.
ओ.
तीन. आपण एक काय?
ओपन काय लगेच?
चल बघूया काय.
हे रुद्र वेळा.
सोन्या, नंतर उघडणार बेटा, लगेच नको ना.
सगळे पॅक आहे.
सगळे फोडून काय करायचं?
नाही, हे एकच फ्लेवरचा कॉम्बो होता.
अरे, हे सगळे माझे, ह्या कोणीच नाही हात लावायचा.
चॉकलेट फ्लेवरच बरा.
मी पण
थांब थांब, एक मिनिट, बघू दे काय आहे ते. सोन्या, मला घे.
अरे.
एक दाखवू दे जरा कंटेंट.
माझे पत्ते
मी तर तबल्याचा गोटू काढून ठेवले.
आवाज दादा आला.
दादा, मनाली वहिनी.
कोण म्हणाली?
मला किती दिले?
हा, भाई आला, भाई.
बंटा.
भाई आला.
थांब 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 थांब.
दादा कसं केला?
आणि मी आलो.
आला.
मी आलो.
आईला माझ्याकडे वाट लागली जा.
दादा इकडे, बाबा दादा इकडे.
हा?
दीदी आपल्याकडे.
हा.
स्वतःला.
ग्लास ग्लास.
गेम खेळतो आणि मग कर, हा? थोडासा ब्रेक घ्या.
हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आहे किचनमध्ये. तर इथे काल होतं ते केळवण होतं, ते गोड जेवणाचं होतं आणि आज आहे ते नॉनव्हेज बनवणार आहे, तर त्यासाठी तयारी चालू आहे. इकडे चिकन बनवायला ठेवलं, चिकन रस्सा, त्यानंतर वडे बनवणार आहे, वड्यांचं पीठ भिजवून ठेवलं होतं. इकडे आहे लॉलीपॉप, लॉलीपॉप्स तयार झालेले आहेत. इकडे आहे मनाली.
आणि त्यानंतर लॉलीपॉप तयार झालेले, ते अर्धे संपलेले पण आहेत. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे आणि थोड्या वेळाने आम्ही तिखट जेवण आहे ते वाढणार आहोत. आणि कालचं होतं ते गोड जेवण आणि आज आहे थोडंसं नॉनव्हेज. तर स्टे ट्यून, पुढचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम होता, त्यासाठी डोंबिवलीला जायचं होतं. तर डोंबिवलीच्या स्टेशनच्या बाहेरच एक गार्डन आहे. तर गार्डनच्या एरियामध्ये असे मोमोज वगैरे बनवणारे खूप स्टॉल्स आहेत आणि खूप उत्तम मोमोज बनवतात. तर लहान त्या मुलांना वगैरे खूप आवडतात, त्यासाठी त्यांना खायला घेऊन गेलो होतो आणि त्यानंतर त्यांना गार्डनमध्ये घेऊन गेलो. सेम मोमोज पण मस्त. चल रे बाळ. तर गार्डनमध्ये जिथे एक रेल्वे ट्रॅक आहे आणि पर सीट आहे ते 10 रुपये फक्त आणि खूप छान आहे तिथे म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे. तर खूप चांगलं वेगवेगळ्या अशा प्रकारचे जे आहेत ते सेट्स आहेत. त्याच्यामध्ये झोपाळा असेल, घसरगुंडी असेल, तर सगळ्या दोघांनी खूप जास्त मजा केली तिथे. डोंबिवलीचं गार्डन हे छान थोडंसं डेव्हलप केलेलं आहे. एक अशी ट्रेन आहे मुलांना बसण्यासाठी. आणि इकडे कोण आहे? होय, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत डोंबिवलीला, लग्न आहे त्या त्या घरी. अशी छान माझी छान छान. तर हे जे गार्डन आहे ते त्या गार्डन ईस्टला आहे, स्टेशनच्या एकदम कडेलाच आहे. आणि त्या गार्डनमध्ये जी तिकीट आहे ते पर सीट 10 रुपीज अशी आहे. काही जे आहे झोपाळे किंवा घसरगुंडी वगैरे तिथे तिकीट वगैरे नाही आहे, तिथं ते फ्रीली अवेलेबल आहे. आणि इथे असे छानपैकी असे सेट्स वगैरे खूप सारे आहेत आणि मुलांना खूप जास्त
दादी.
दाखव.
दे रुको भैया, वो सब बच्चे आएंगे ना बाहर तो आपको भेजूंगा मैं.
हे घे. दे आता त्यांना. तर असे मोठ्या जे असे युनिट असतात त्याच्यामध्ये घसरगुंडी वगैरे असते आणि तिथे क्लाइंब वगैरे करायचं असतं, ते पण सेट होतं. खूप मोठं होतं आणि मुलांनी खूप जास्त मजा केली. आणि त्या मानाने खूप कमी पर पर्सन जे आहे ते रेट्स होते, त्यामुळे खूप छान वाटतं. सॅटर्डे संडे खूप जास्त गर्दी असते आणि
उलटे कसे खेळतात कळत नाही.
हो, सगळे हो, काय पण करतात ते.
उनको सीधा खेलने के लिए बोलो ना, उल्टा खेल रहे हैं सब बच्चे, इधर से चढ़ रहे उनको.
हा, एकदम भारी दिसतंय. हे पण आहे, हे बघा.
मामा, ही ना ही खालची घेऊन लावू.
हे मोठं वालं कुठलं बघितलेलं ते?
छोटं वाला कुठलं आहे?
एवढ्या सगळ्यांनी तयारी केलेली आहे, त्याच्यामध्ये दिसायला पाहिजे. मेहंदीच्या कार्यक्रमासाठी सगळे ऑफिसवरून वगैरे सगळे येणार होते. तर त्यानंतर मग घरी गेल्यानंतर अशी डिझाईन वगैरे कसं ठेवायचं, मागचं बॅकड्रॉप वगैरे त्याचं डिस्कशन चालू होतं आणि इथे सगळेजण तयारी करत होते. तर मेहंदीच्या कलरचं असं काहीतरी मागे दिसावं असं ठरलं होतं, तर त्यामुळे एक मेहंदी कलरचं एक आहे ते बॅकड्रॉप लावला आणि त्यानंतर
माईक काढ, माईक काढ.
फुलांच्या माळा त्यांनी डेकोरेट.
माईकचा आवाज येतो. चला चले चल राज चल. बंटी कुठे? बंटी कुठे? ए मामा, एकच हे दोन्ही एकच ना. आता कोण बसते?
तर अशा प्रकारे मेहंदीच्या कार्यक्रमाला पण खूप जास्त मजा केली आणि मीही एका हातावरती मेहंदी काढून घेतली आणि जे मेहंदी करणारे त्या मुली दोन होत्या ना, त्यांनी खूप छानपैकी मेहंदी काढून दिली. साधारण मी हातावरती जेव्हा मेहंदी काढते तेव्हा एक गोल अशी मेहंदी काढते आणि ते छान वाटते आणि जास्त पूर्ण हातभर काढायला पण खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी छोटंसंच काहीतरी पण तिने छान तिला म्हटलं की जसं तुला आवडेल तसं मेहंदी एका साईडला काढून दे. त्यामुळे तिने मे बी मेहंदीचे खूप जास्त प्रकार असतात, तर त्याच्यामध्ये ही अरेबियन स्टाईलची मेहंदी असं म्हणतात, एक लाईन वगैरे असं काढतात, तर खूप छानपैकी तिने काढून दिली. त्यानंतर सगळ्यांना मेहंदी मेहंदीचा कार्यक्रम हल्दीवाल्यांना आंबेळ आहे ना मामी?
तनु झालंय तुझं हे. मी भिजवून ठेवते आंब्याची पानं.
मामी पण दिसायला पाहिजे.
थोडं टाक ह्याच्यामध्ये.
भारी आलाय हा.
झालं छान.
पाट्या टाकायच्या आहेत ना त्याच्यात?
आता माझा हात दुखतो मग.
नाही, मामी काय बोलल्या, आंब्याच्या पानांचं काहीतरी बोलत होत्या.
नाही, लावायला घ्यायची पाहिजेत ना.
तनू.
सगळीच नाही न्यायचे ना खाली?
नाही, खाली सगळीच नाही.
तर हळदीच्या दिवशी सगळ्यांनी येलो कलरच्या साड्या घालायच्या असं ठरलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सगळ्या जावांनी मिळून अशा हळदी कलरच्या येलो कलरच्या साड्या वगैरे घातल्या होत्या आणि येलो कलरचे ड्रेस आणि मुलांनी येलो कलरचे कुर्ते घातले होते. तर त्याप्रमाणे आम्ही ठरलं होतं आणि आलं जमलो. आणि त्यानंतर मग एक लास्टला तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही reel पण बनवली होती.
वरमाय.
अरे हा म्हटलं जरा बरा वाटतोय.
करवली ते सर्व इकडे.
ही बसली ताट नाहीये दुसरं.
हा.
ते जास्ती आणले असते ना, हे बघ, असे असे करून ठेवता आले.
फुलावरती गुळाचं टाकलं ना. ते टाकणार आहे फुलं.
हे बघ, हे चांगले वाले पेटल्स आहेत ना, हे चांगले.
हे बाई, खूप मोठे मोठे हे छान. हा, हे टाक.
हा, थांब.
तुम्हाला मोठे वाले.
ए, आंब्यांच्या डहाळ्याने पण छान दिसेल ना?
हा, मी तेच तिला बोलत होते.
नीट टाका, खालती पडायला नको.
आणि ऐका, इथे हात नका लावू हा कोणी काही, नाही तर ओरडणार.
आणि आता सगळ्यांनी खाली जायचं.
आम्ही बघतोय फक्त.
हा, फक्त बघायचं.
हा बघा,
ठीक आहे, आले.
झालं. मध्ये टाकायचे.
नको नको, मध्ये मध्ये हळद दिसणार नाही ना ग.
खाली घेऊन आली मी हळद.
सगळ्या करवल्या इकडे बघा.
हा हा हा. अरे थांब, एकाच ठिकाणी नको टाकूस सगळं.
हॅलो. हिला असं केलं तरी हॅलो.
बोलले काय?
हॅलो.
हाय.
ये. मग नंतर ये. हॅलो.
कोणतरी पकडा मग मला.
हा.
दादाची हळद.
हितेश भाऊंची हळद.
अरे फोटोग्राफर कुठे? तुझा व्हिडिओ काढ वरती चढताना.
मी काढला असाच.
फोटोग्राफर काढेल ना.
तर या फोटोमध्ये सगळे जे दिसत आहेत ते प्रमोदचे मावस भाऊ, मामे भाऊ सगळे एकत्र आहेत. ते सगळे हे कार्यक्रमासाठी वगैरे त्यांनी येलो कुर्ता वगैरे घातला होता आणि मॅचिंग केलं होतं. तर खूप छान वाटत होतं आणि सगळ्यांनी हळद पण खूप जास्त एन्जॉय केली आणि साधारण 1:30 वाजलं होतं आम्हाला जे हळद वगैरे आहे ते सेलिब्रेट वगैरे करेपर्यंत. खूप मजा आली आणि माझ्या सगळ्या जाऊ वगैरे आहेत त्या तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय. तर साधारण इंस्टाग्रामवरती सगळ्यांनी reel वगैरे असे टाकले होते हळदीचे वगैरे. तर तशीच रील आम्हाला पण बनवायची होती, सगळे एकत्र होते त्यामुळे. आणि त्याप्रमाणे आम्ही ठरवलं होतं आणि सगळ्यांनी छानपैकी रील बनवली होती. तर त्याच्या बिहाइंड the scenes जो आहे तो या ब्लॉगच्या शेवटीला तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
सर्वांनी समोर चप्पल पकडून ठेवा.
तू इकडे काय?